एकेकाळी आपल्या देशातलं I T hub हे पुणे होतं, पण वेगवेगळ्या कारणांमुळं पुणे मागं पडत गेलं आणि आजच्या दिवशी I T hub म्हणून आपल्या देशातली सिलिकॉन व्हॅली म्हणून बेंगळुरू हे पुढे आलेलं आहे. अगदी काल परवापर्यंत बेंगळुरू आपल्या देशाची सिलिकॉन व्हॅली आहे असं म्हटलं जात होतं, पण आता बेंगळुरूला सुद्धा मागं टाकत हैदराबाद आपल्या देशाची नवीन सिलिकॉन व्हॅली म्हणून उदयाला येते, वेगानं पुढे चाललेलं आहे आणि तशा चर्चा सुद्धा सोशल मीडियामध्ये होताना आपल्याला दिसत आहेत. मागे एकदा केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी भारताची I T राजधानी असलेल्या बेंगळुरूबद्दल एक टिप्पणी केली होती. ते म्हणाले होते की आपण याच्या पलीकडे जाण्याची आकांक्षा बाळगली पाहिजे, आपण आपली स्वतःची सिलिकॉन व्हॅली असण्याची आकांक्षा बाळगली पाहिजे. मला माहिती आहे की बेंगळुरू ही भारताची सिलिकॉन व्हॅली आहे, परंतु आता उद्योजक, स्टार्टअप्स आणि आंत्रप्रनर्स यांना समर्पित एक संपूर्ण नवीन टाउनशिप तयार करण्याची वेळ आलेली आहे असं त्यांचं विधान होतं. आणि याच्यावरती उत्तर देताना कर्नाटकचे उद्योग आणि पायाभूत सुविधा मंत्री mb patil यांनी गोयल यांच्या टिप्पणीवरती आक्षेप घेतला होता आणि ते म्हणाले होते की गोयल यांचे म्हणणे अनावश्यक आहे, कारण बेंगळुरू हे त्याच्या तंत्रज्ञान आणि स्टार्टअप इकोसिस्टीमसाठी जागतिक स्तरावरती प्रसिद्ध आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं होतं. पण फॅक्ट अशी आहे की नवीन येणाऱ्या कंपन्या आणि ज्या जुन्या कंपन्या आहेत या सर्व कंपन्या याच्यातील बहुतेक त्यांचे ऑफिसेस हैदराबादला शिफ्ट करताना दिसत आहेत. हैदराबादला त्यांचा सगळा व्यवसाय हलवताना आपल्याला दिसत आहेत. बेंगळुरूमध्ये वाढलेली पाण्याची समस्या, तिथे असलेलं ट्रॅफिक जाम, यासोबतच इतरही काही मुद्दे आहेत ज्याच्यामुळे वेगाने बेंगळुरूमधून हैदराबादला या कंपन्या आपल्याला शिफ्ट होताना दिसत आहेत. आता हे नेमकं कसं घडलं, त्यामागची कारणं काय, यासोबतच बेंगळुरू सुद्धा I T hub म्हणून कसं पुढे आलं, हे सर्व काही आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव, bol bhidu वरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. बेंगळुरूमधील सिलिकॉन व्हॅली ही लॉजिस्टिक सपोर्ट, दर्जेदार पायाभूत सुविधा आणि चांगले रस्ते पुरवण्याच्या उदासीनतेमुळे त्रस्त आहे असं तिथल्या बातम्यांमध्ये कायम येत असतं आणि हे वास्तव सुद्धा आहे. जिला आपण सिलिकॉन व्हॅली म्हणतो ते बेंगळुरू मागील वर्षी भीषण पाणी टंचाईचा सामना करत होते. याच्यामुळे शहरामध्ये कार धुणं, बागेतील झाडांना पाणी देण्यावरती सुद्धा बंदी घालण्यात आलेली होती आणि या आदेशाचं जर का कोणी उल्लंघन केलं तर त्यांना मोठा दंड सुद्धा ठोठावला जात होता. जवळपास दीड कोटी लोकसंख्या असलेल्या कर्नाटकच्या राजधानीच्या शहरासाठी कावेरी नदीमधून एकशे पंचेचाळीस कोटी लिटर पाणी पंच्याण्णव किलोमीटर अंतरावरून आणलं जातं. समुद्र सपाटीपासून हे तीन हजार फूट उंचीवर असलेलं शहर आहे. साठ कोटी लिटर जे अतिरिक्त पाणी आहे ते बोरवेलच्या माध्यमातून उपलब्ध केलं जातं, तरी सुद्धा तिथली पाण्याची गरज ही भागवली जात नाहीये, भागत नाहीये. याच्या सोबतीनं तिथं वाहतुकीचा सुद्धा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी अगदी दोन तीन दिवसापूर्वी बेंगळुरूच्या वाहतुकीवरती असं म्हणलेलं आहे की पुढील दोन तीन वर्षामध्ये देव सुद्धा बंगळुरूची वाहतूक सुधारू शकत नाही. याच्यावरती इन्फोसिसचे सी एफ ओ म्हणालेत की सरकारनं मान्य केलेलं आहे की ते अयशस्वी झालेले आहेत आणि हे मोहनदास पै आहेत इन्फोसिसचे माजी सी एफ ओ, ते म्हणालेत की सरकारने हे त्यांचे अपयश असल्याचं मान्य केलेलं आहे. त्यांनी एक्सवर लिहिलंय की तुम्हाला म्हणजे शिवकुमार जे आहेत यांना मंत्री होऊन दोन वर्ष झालेली आहेत. आम्हाला वाटत होतं की तुम्ही एक शक्तिशाली मंत्री व्हाल, पण आता आमचे जीवन अधिकच वाईट झालेले आहे, अशी हताशता त्यांच्या एकूण विधानातून दिसून येते. बेंगळुरू महानगरपालिकेनं अंदाजे तेरा हजार एकशे चाळीस कोटी रुपयांच्या खर्चानं सोळा उड्डाण पूल आणि अंडरपास बांधण्याचा सुद्धा प्रस्ताव दिलेला आहे. एका अधिकाऱ्याने सांगितले की बेंगळुरू हे आशियातील सर्वाधिक गर्दीच्या शहरांमध्ये गणलं जातं. दर दहा किलोमीटरसाठी सरासरी प्रवास वेळ अठ्ठावीस मिनिटं दहा सेकंद आहे. गर्दीच्या वेळी वाहनं सरासरी दहा किलोमीटर प्रति तास वेगानं जातात आणि ज्याच्यामुळे प्रवाशांना त्यांच्या दिवसाचा मोठा भाग हा रस्त्यावरती घालवावा लागतो. मेट्रो नेटवर्कचा तिथं विस्तार करायचा आहे, अंडरपास बांधले जात आहेत, उड्डाण पूल बांधले जात आहेत, तरी सुद्धा वाहतूक कोंडी ही फार मोठी समस्या बेंगळुरूमध्ये दिसून येते. वाहनांची वाढती संख्या परिस्थिती आणखी बिकट करताना दिसून येते. शहरातील एकूण वाहनांची संख्या ही एक कोटीपेक्षा जास्त आहे आणि दररोज सुमारे सोळाशे नवीन नोंदण्या ह्या वाहनांच्या होताना दिसून येत आहेत. आता बेंगळुरूमध्ये जी ही पाणी समस्या दिसते किंवा एकूण ट्रॅफिकची जी समस्या दिसते ही काही एका दिवसामध्ये झालेली नाहीये. गेली कित्येक वर्ष ही समस्या जी आहे ती दिवसेंदिवस गंभीर होत गेली. तिथे जे काही स्थानिक प्रशासन आहे, सरकार कुणाचंही असो, पण स्थानिक प्रशासनानं त्याच्यामध्ये लक्ष घातलं नाही म्हणून आजचा दिवस ओढवलेला आहे असं तिथले I T professional म्हणताना दिसतात. आणि याच्या सोबतीनंच बेंगळुरू I T hub म्हणून कसं काय पुढं आलं हे सुद्धा आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. बेंगळुरूला सिलिकॉन व्हॅली हे जे नाव मिळालेलं आहे ते त्यांनी कमवलेलं आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये त्यांनी जी असामान्य अशी ग्रोथ केलेली आहे त्याच्यामुळे त्यांनी ते नाव कमवलेलं आहे. याच्यासाठी अगदी एकोणीसशे सत्तर पासून त्यांनी प्रयत्न केल्याचं आपल्याला सुद्धा दिसून येतं. एकोणीसशे सत्तर पासून जे त्यांनी तिथं प्रयत्न केले त्याच्यामुळं झालं काय, फॉरेन कंपनी जे आहेत जसं की टेक्सास इन्स्ट्रुमेंट्स घ्या किंवा I B M जे आहेत यांनी त्यांचे आर एन डी सेंटर्स बेंगळुरूमध्ये प्रस्थापित केले आणि नंतरच्या काळामध्ये योग्य असा लेबर फोर्स त्यांना मिळत गेला. याच्यासोबतच स्ट्रॅटेजिक लोकेशन त्याचं फार महत्त्वाचं आहे. सरकारने सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये तिथे पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला आणि झालं असं की नंतरच्या काळामध्ये Infosys, Wipro, T C S यांनी सुद्धा तिथं मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक केली आणि बेंगळुरू आपल्या देशाचं सिलिकॉन व्हॅली म्हणून नावारूपाला आलं. गव्हर्नमेंटने तिथं पायाभूत सुविधा दिल्या, स्किल्ड वर्कफोर्स सुद्धा उपलब्ध झाला, इन्फ्रास्ट्रक्चरची डेव्हलपमेंट झाली, स्टार्टअपसाठीची इकोसिस्टम तयार झाली, अनइंटरप्टेड वॉटर सप्लाय झाला, अनइंटरप्टेड तिथे इलेक्ट्रिसिटी सप्लाय सुद्धा दिला गेला आणि टॅक्स इन्सेंटिव्ह सुद्धा मोठ्या प्रमाणात दिले गेले, ज्याच्यामुळे बेंगळुरू हे सिलिकॉन व्हॅली झालेलं आहे. याच्यासोबतच अजून एक महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की बेंगळुरूमध्ये Infosys, Wipro, T C S, I B M ह्याच्या पलीकडे जाऊन जर का आपण बघितलं तर जवळपास दहा हजार स्टार्टअप्स या ठिकाणी आहेत आणि इथे जवळपास टेक इंडस्ट्री जर का आपण बघितली तर ती शंभर बिलियन डॉलरची आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ती अडीचशे बिलियन डॉलरपर्यंत वाढणार आहे. आता ज्या टॉप सिलिकॉन कंपन्या आहेत या ठिकाणी, सिलिकॉन व्हॅलीमधल्या ज्या कंपन्या आहेत त्या इथं ज्या दिसून येतात, Google, Microsoft, Amazon, Intel, Oracle आणि सिस्को या त्या टॉप कंपन्या आहेत. याच्यासोबतच पॉलिगॉन, जार, मनीव्ह्यू, ॲपस्मिथ यासारख्या सुद्धा स्टार्टअप कंपन्या बेंगळुरूमध्ये आहेत. आता जरी हे सर्व सत्य असलं, येणाऱ्या काळामध्ये अडीचशे बिलियन डॉलरचा तिथे व्यवसाय जरी होणार असला तरी सुद्धा वाहतूक आणि पाणी ह्या दोन महत्त्वाच्या ज्या समस्या आहेत याच्या सोबतीला बेंगळुरूमध्ये लिव्हिंग कॉस्ट जी आहे ती सुद्धा जास्त आहे, म्हणून बेंगळुरूच्या ऐवजी हैदराबादला पसंती देताना दिसून येत आहेत. बेंगळुरूची जागा हैदराबाद जरी घेत असलं म्हणजे ते काही एका दिवसात हे सुद्धा झालेलं नाहीये. त्याच्यासाठी हैदराबादनं तिथल्या प्रशासनानं दोन दशकं मेहनत घेतलेली आहे. आता ग्रोथ प्रॉस्पेक्ट जर का बघायला गेले तर हैदराबादमध्ये ते जास्त दिसून येतात, त्याच्यामुळं I T कंपन्या बेंगळुरूवरून हैदराबादला शिफ्ट होताना आपल्याला दिसून येतात. प्रोफेशनलसाठी तिथं ग्रोथ प्रॉस्पेक्ट चांगले आहेत, आंतरप्रेन्योरसाठी ग्रोथ प्रॉस्पेक्ट चांगले आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते सुद्धा चांगले, वेल प्लॅन्ड सिटी तिथे असल्याचं दिसून येते. कनेक्टिव्हिटी जी आहे ती तुलनेने चांगली आहे. म्हणजे जर का पुणे, बेंगलोर आणि हैदराबाद यांच्यामध्ये जर का क्रम लावायचा असेल तर पुणे अगदी खाली येईल, त्याच्या पाठोपाठ बेंगलोर येईल आणि बेंगलोर नंतर मग हैदराबाद येईल, असा तो क्रम आहे. काही काही जण जे आहे ते बेंगलोरला अगदी खाली ठेवतात, पुण्याला मध्ये ठेवतात आणि मग हैदराबाद म्हणतात. पण पुणे आणि बेंगलोर हे जरी खालीवर होत असले तरी हैदराबाद क्रमांक एकलाच आहे कनेक्टिव्हिटीच्या बाबतीमध्ये आणि सिटी जी आहे ती सुद्धा वेल कनेक्टेड आहे, हे त्यामागचं महत्त्वाचं कारण आहे. एन आर आयसाठीचं सुद्धा हैदराबाद हे एक ह हब आहे. स्ट्रेस फ्री त्या ठिकाणी अल्टरनेटिव्ह उपलब्ध आहेत. म्हणजे बेंगळुरूमध्ये कदाचित लँग्वेज बॅरियर जो आहे तो येऊ शकतो, म्हणजे कन्नड भाषेसाठीचा आग्रह दिसून येऊ शकतो. पुण्यामध्ये अर्थातच भाषेचा अडसर नाहीये, पुण्यासाठीचे मुद्दे वेगळे आहेत, पण इथं तुलना आपण बेंगलोर आणि हैदराबादची करतोय. बेंगलोरमध्ये कन्नड भाषेचा आग्रह दिसून येतो, तो अडसर सुद्धा आहे. हैदराबादमध्ये तसं काही आपल्याला दिसून येत नाहीये, म्हणून मोठ्या प्रमाणात टेकीज जे आहेत ते हैदराबादला पसंती देताना दिसून येत आहेत. याच्यासोबतच अजून एक महत्त्वाचं कारण जे आहे ते म्हणजे हैदराबादमध्ये तिथे जे सरकार होतं, ह्याच्या अगोदरचं सरकार, नवीन आलेलं सुद्धा सरकार जे आहे, यांनी मोठ्या प्रमाणामध्ये तिथे एकूण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होण्यासाठी गुंतवणूक केलेली आहे, मेहनत घेताना ते दिसून येत आहेत, त्याचं हे फळ आहे. आता मेजर बेनिफिट्स काय आहेत हैदराबादला जर का ह्या कंपन्या गेल्या तर फ्रेंडली बिझनेस एन्व्हायरमेंट त्यांना त्या ठिकाणी मिळते, यासोबतच प्रोफेशनल वर्कफोर्स त्यांना तिथं उपलब्ध होताना दिसून येतोय. कॉस्ट ऑफ लिव्हिंग पुणे आणि बेंगलोर यांच्याशी तुलना करता फार कमी आहे, हाय क्लास फॅसिलिटीज उपलब्ध होत आहेत आणि प्राईम लोकेशनवरती आहे, कनेक्टिव्हिटी फार महत्त्वाची आहे. याच्यासोबतच हैदराबादमध्ये ते आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठीची एक सेपरेट सिटीसुद्धा उभारत आहेत जवळपास दोनशे एकरामध्ये, ज्याच्यामुळे तेलंगणा हे जे स्टेट आहे आपल्या देशातलं आर्टिफिशियल इंटेलिजन्समधलं क्रमांक एकचं स्टेट म्हणून पुढं येऊ शकतं. याच्या सोबतीला हैदराबादला फक्त I T industries नाही तर aerospace, defence, power, banking, digital payments, industrial manufacturing या सर्व कंपन्या याव्यात म्हणून तिथल्या प्रशासनानं कंबर कसल्याचं आपल्याला दिसून येते. आणि याच्यामुळंच हैदराबाद बेंगलोरला मागं टाकून आजच्या दिवशी नवीन सिलिकॉन व्हॅली म्हणून पुढे येते. मागे एकदा सोशल मीडियावरती एका दिल्लीमध्ये राहणाऱ्या I T प्रोफेशनलनं एक असा प्रश्न विचारलेला होता की मला दिल्लीवरून शिफ्ट व्हायचंय तर मग मी काय निवडू, पुणे निवडू, बेंगळुरू निवडू का हैदराबाद निवडू? आणि त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये चर्चासुद्धा झालेली होती. खूप साऱ्या जणांनी पुण्याला सुद्धा पसंती दिली होती. पुण्यामध्ये वर्क कल्चर चांगलं आहे, इथले माणसं फ्रेंडली आहेत, अगदी सहजपणे तुम्ही या ठिकाणी शिफ्ट होऊ शकता. पण कॉस्ट ऑफ लिव्हिंग जर का बघायला गेलं तर ती हैदराबादची तुलना करता जास्त आहे. आणि ह्याच्या सोबतीने ज्या ठिकाणी हे I T hub आहे पुण्यामध्ये त्या ठिकाणी ट्रॅफिकचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. सरकार बदलले, तिथले स्थानिक जे नेते आहेत ते बदलले, लोकप्रतिनिधी बदलले किंवा तेच जरी असले तरी सुद्धा तिथला वाहतुकीचा प्रश्न जो आहे तो काही सोडवता आलेला नाही. म्हणून भरपूर जे I T professionals आहेत ते एकूण त्यांचा वर्क लाईफ बॅलन्स कुठेतरी जाऊन चांगला राहावा म्हणून किंवा तो बॅलन्स जो आहे तो बिघडू नये म्हणून हैदराबादला पसंती देताना दिसून येत आहेत आणि कंपन्यासुद्धा हैदराबादला पसंती देताना दिसून येत आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये भारतासाठीची सिलिकॉन व्हॅली म्हणून हैदराबाद निश्चितपणे पुढे येईल असा विश्वास तिथलं सरकार व्यक्त करताना दिसतंय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर का तुमच्यापैकी कोणी I T प्रोफेशनलनी पुणे, बेंगलोर आणि हैदराबाद या तिन्ही ठिकाणचा अनुभव घेतलेला असेल तर नेमकं कुठं चांगल्या पद्धतीने कोणीही शिफ्ट होऊ शकतं, काय प्लस आहेत, काय निगेटिव्ह आहेत, हेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.